सीपीआरमध्ये वैद्यकीय बिलं मंजुरीसाठी झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आणि जिल्हा सरकारी वकील यांची समिती स्थापन करावी. हे प्रकरण आर्थिक गैरव्यवहाराशी संबंधित असल्यानं गुन्हे अन्वेषण विभागाकडे वर्ग करावं. तत्कालीन सिव्हिल सर्जन आणि संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी करावी, अशा मागण्या शिवसेना ठाकरे गटानं केल्या आहेत. याबाबतचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलंय. वैद्यकीय बिलांच्या फाईल मंजूर करण्यासाठी सीपीआरमध्ये अर्थपूर्ण व्यवहार झाल्याचं शिवसेना ठाकरे गटानं पुराव्यानिशी उघडकीस आणलंय. सीपीआरच्या वैद्यकीय बिलं मंजुरी कक्षात सापडलेल्या लाल डायरीमुळं खाबुगिरीचा भांडाफोड झालाय. आरोग्यमंत्र्यांनी याची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना आज निवेदन देण्यात आलं. सीपीआरमध्ये सापडलेल्या फाईल नंबर 3च्या चौकशीसाठी निवासी उपजिल्हाधिकारी, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा सरकारी वकील यांची समिती स्थापन करावी. फाईल नंबर 1 आणि 2चा शोध घ्यावा. हे प्रकरण आर्थिक गैरव्यवहाराशी संबंधित असल्यानं गुन्हे अन्वेषण विभागाकडे गुन्हा दाखल करावा. तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी करावी. संबंधित दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करावं. त्यांच्या मालमत्तेची चौकशी करावी, अशा मागण्या करण्यात आल्यात. यावेळी शिवसेनेचे उपनेते संजय पवार, विजय देवणे, मंजित माने यांच्यासह ठाकरे सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.